कार व ऑटोच्या भीषण अपघातात एका 11 वर्षीय मुलासह दोघे ठार तर 5 जण गंभीर जखमी झाले आहे. ही घटना Chandur Bazar तालुक्यातील बोराळा नजीक शुक्रवारी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास घडली. आयुष रवींद्र विधळे वय 11 वर्ष व संजय निळकंठ अंबुलकर वय 55 वर्ष राहणार काटपूर हल्ली मुक्काम Chandur Bazar अशी मृतकांची नावे आहेत. रवींद्र विधळे वय 50 वर्ष व त्यांची पत्नी मीनाक्षी विधळे वय 45 वर्ष राहणार जळका शहापूर हल्ली मुक्काम अमरावती. ऑटो चालक शेख आरिफ शेख शब्बीर वय 40 वर्ष राहणार Chandur Bazar, राजेश माणिक गायकवाड वय 30 वर्ष राहणार Chandur Bazar, शेख हफीज शेख नकीर वय 57 वर्ष राहणार Chandur Bazar अशी पाचही जखमींची नावे आहेत. विधळे कुटुंबीय त्यांच्या शेतीच्या कामाच्या निमित्ताने MH 06 BE 8208 क्रमांकाच्या कारने जळका शहापूर येथे गेले होते. काम आटपून शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ते अमरावतीकडे निघाले असता MH 27 BW 5780 क्रमांकाचा ऑटो चांदूर बाजारकडे जात होता. भरधाव वेगात असलेली दोन्ही वाहने एकमेकांसमोर येऊन धडकल्याने भीषण अपघात झाला. त्यामध्ये सातही जण गंभीर जखमी झाले. त्यामुळे त्यांना Chandur Bazar येथे उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यावेळी आयुष विधळे व ऑटोतील प्रवासी संजय अंबुलकर यांची प्रकृती आणखी बिघडल्याने दोघांनाही अमरावती येथील एका खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आयुषच्या आई वडिलांनाही खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच Chandur Bazar पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ठाणेदार सुनील किनगे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन रहाटे, कर्मचारी दिलीप मुळे, सुशील धवसे, प्रशांत भटकर, वीरेंद्र अमृतकर आदी पोलीस कर्मचारी पुढील तपास करीत आहे.
दिनांक 31/7/21 रोजी सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेच्या दरम्यान विधळे यांची गाडी जवळा शहापूर येथून अमरावतीकडे जात असताना त्यांच्या मारुती गाडी व पुजद्याकडून चांदूर बाजारकडे येणारा ॲटो बजाज कंपनीचा या दोघांची समोरासमोर टक्कर झाल्याने त्यामध्ये विधळे यांचा मुलगा दवाखान्यामध्ये उपचाराकरिता नेला असताना मरण पावला व ॲटोमधील प्रवासी अंबुसकर यांचासुद्धा उपचारादरम्यान मृत्यू झाला व इतर जे जखमी आहेत त्यांचा इरविन हॉस्पिटल येथे उपचार चालू आहे व या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास सुरू आहे.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.